मग कर का अर्थमंत्री खडूसच असायला पाहिजे आता खडूस नाही आहेत काय त्या त्या कशा प्रकारे बोलतात त्या प्रकारे एखाद्या चुकीच्या गोष्टी हा बघा अग्रलेखामध्ये त्या बाईने खडूस म्हटलं त्यामागच्या तुम्ही संपूर्ण अग्रलेख वाचा अर्थमंत्रीपदाची व्यक्ती खडूसच असते कठोर असते आणि दयाबुद्धीनं काम न करणारी असते तिला फक्त देशाच्या तिजोरीमध्ये महसूल मिळवायचा असतो त्यासाठी कोणाच्या खिशामध्ये हात घालायचा कोणाची पाकिटं मारायची यासाठी अर्थमंत्र्याची नेमणूक असते प्रधानमंत्र्यांना ज्या गोष्टीचा वाईटपणा घ्यायचा नसतो अर्थमंत्र्याच्या माध्यमातून घेत असतात तर हा फार मोठा विषय नाही आहे बोला अर्थात बघा बघा आपल्या अर्थसंकल्पात महागाई कमी करण्यासाठी काही योजना आहेत का नाही महागाई वाढली बेरोजगारी कमी करण्यासाठी काही उपाययोजना आहेत का नाही महागाई आणि बेरोजगारी कमी होणार नसेल तर मध्यमवर्गीयांचं कसं काय भलं होणार रुपया ज्या पद्धतीनं कोसळलाय सत्याऐंशी रुपयावरती आला एटी सेवन डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत करण्यासाठी काही योजना आहेत का मी म्हणतो अजिबात नाही बारा लाखाच्या पर्यंत जो स्लॅब आहे इन्कम टॅक्स रिलीफचा त्याच्या पलीकडे मध्यमवर्गीयांसाठी किंवा गरिबांसाठी कोणती योजना मला दिसत नाही मुळात बारा लाख इन्कम टॅक्स भरण्यासाठी बारा लाख इन्कम आणावं लागेल ना बारा लाख इन्कम आणावं लागेल बारा लाख इन्कम कोणाकडे आज आहे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून काम करतात कॉन्ट्रॅक्ट लेबर काम करतात उच्च शिक्षित लोक पदवीधर हे कॉन्ट्रॅक्ट मध्ये काम करतायत आणि त्यांचं उत्पन्न हे उघडपणे कागदावर येतच नाही साडेतीन ते चार कोटी लोक इन्कम टॅक्स भरतात त्याच्यामध्ये बारा वाले किती आहेत याचा खुलासा आमच्या ज्यांना आपण खडूस म्हणत आहे त्यांनी करायला हवा अर्थसंकल्प समजायला किमान बहात्तर तास लागतात बाईने अर्थसंकल्प वाचला आणि ताबडतोब आम्हाला कळलं हे कोणी म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत किमान बहात्तर तास लागतं अर्थसंकल्प नीट समजून घ्यायला मी कालही म्हणालो आम्ही नाणी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जायचो की अर्थसंकल्पात काय आपल्याकडे असे कोणते मोठे तज्ज्ञ आहेत की लगेच त्यांना अर्थसंकल्प क देशामध्ये मोदी जोरजोराने बाका वाजवत होते मोदींना काय अर्थसंकल्प कळला हा बोलिये मी कस मी कस काय सांगू आज <Agh> या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत कि मंत्र्यांना त्यांचे <Sazioni> सचिव नेमण्याचे अधिकार नाही म्हणजे जे केंद्रामध्ये मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे तेच महाराष्ट्रामध्ये फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये होत आहे अर्थात शिस्त म्हणून ते योग्यच आहे जे तुम्ही शिस्त म्हणाल एक शिस्त असते जर मुख्यमंत्र्यांनी त्या शिस्तीच्या संदर्भात अशा प्रकारे काही ठरवलं असेल तर त्याच्यावरती फार टीका करण्याचं कारण नाही पण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे व त्यांचे लोक मोकाट सुटले होते दोन अडीच वर्षापूर्वी की आम्ही सांगू तसंच राज्य आणि मंत्रालय चालेल किंवा खाती चालतील त्याला जर मुख्यमंत्र्यांनी लगाम घातला असेल आणि शिस्त आणण्याचा प्रयत्न केला असेल ज्याला आपण अनुशासन म्हणतो अनुशासन पर्व म्हणतो तो त्याचं स्वागत करायला हवं कोणाला येऊन सचिव म्हणून आणि सचिवाच्या माध्यमातून माद्डे पैसे गोळा करायचे हा सचिव अनेक ठिकाणी या मंत्र्यांचे हे कलेक्टर्स पैसे गोळा करणारे व्यवहार करणारे डील करणारे मंत्र्यांच्या वतीनं पैसे स्वीकारणारे असे अनेक ठिकाणी या घटना घडल्या आणि त्याच्यामुळे त्या देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून त्याच्यावर नियंत्रण आणलं असेल तर त्याच्यावरती फार टीका व्हावी किंवा त्याच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण करावं असं मला वाटत नाही ऐंशी हजार कोटी अगोबली आहे टेंडरची गव्हर्नमेंट ऐंशी हजार कोटी ही काम कंत्राटदारांकडून करून घेतली आहेत किंवा न करता त्यांच्याकडून पंचवीस टक्के कमिशन घेतले कंत्राटदार ऐंशी हजार कोटी कागदावर दिसत आहेत तुम्हाला त्यांच्याकडनं कामं करून घेतली किंवा कामाच्या कामा नावाखाली निवडणुकीच्या आधी ज्यांना हे हा निधी दिलेला आहे आमदार हम्म त्यांनी थेट कंत्राटदाराकडून कामं सुरू होण्याआधी पंचवीस टक्के घेतलेले आहेत सगळ्यांना माहिती आहे आता ऐंशी हजार कोटीचे तुम्ही पंचवीस टक्के जर काढले तर गेल्या दोन वर्षामध्ये किती हजार कोटी या फुटीर आमदारांच्या खिशात गेलेत आणि त्यांनी पक्ष का सोडला आणि अजूनही ते शिंदे अजित पवारांना का चिटकून राहिलेत याचं कारण कळेल ऐंशी हजार कोटीचे पंचवीस टक्के तुम्ही काढा किमान वीस हजार कोटी होत आहे किमान वीस हजार कोटी होत आहे ते वीस हजार कोटी रुपये कंत्राटदारांकडून टेबला खालून आधीच घेण्यात आलेले आहेत हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे ऐंशी हजार कोटीचे व्यवहार ज्या ठेकेदारांबरोबर झाले ते रस्त्यावरती उतरलेले आहेत हा पुरावा आहे सगळ्यात मोठा त्यांना का त्यांचं काम जर झालं असेल त्याचे पैसे काय मिळत नाहीत ते का थांबवले मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन हे पैसे थांबवले आहेत त्याचं कारण त्यांना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार दिसतोय कमिशनबाजी दिसते दलाली दिसते राऊत साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मंत्री माणिकराव पोपाटे असं म्हणतात की भाजपमध्ये गेल्यावर सगळेच जण आमदार होतात अनेक जण आमदार होतात पण भाजप माझ्यासाठी काही लकी ठरला नाही भाजपमध्ये मी गेलो तेव्हा मी पराभूत झालो पण अन्य पक्षात गेलो तेव्हा मी जिंकलो त्याला प्रवीण दरेकर असं म्हणतात की भाजपच्या पायगुणाने कोकाटे आणि दरेकर यांच्यातल्या समाजाला उत्तर देण्यासाठी मी इथे उभा नाही लहान गोष्ट आहे पण असं काही अनुभव आहे का आमदार होतो आणि ते कोकाटे म्हणतात त्यांच्यासाठी भाजपमध्ये गेलेले भ्रष्टाचारी आमदार होतात तेवढंच मला माहिती सगळे चोर लफंगे लुच्चे भ्रष्टाचारी एकदा भाजपमध्ये गेले की त्यांना प्रतिष्ठा मिळते ते आमदार होतात ते खासदार होतात आणि ते मंत्री होतात हे मी सांगू शकतो बाकी दुसरा कोणाचा अनुभवाविषयी मला माहित नाही कालपासून एक चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात काळी जादू लिंबू काल रामदास कदम असंही म्हणतात की उद्धव ठाकरेंनी जेव्हा पहिला सोडला तेव्हा साधारण टोपलेभर बघा हे पहा की हे जे रामदास कदम आहेत ते स्वामी रामदास नाही आहेत की ज्यांचं तुम्ही ऐकायला पाहिजे आता काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं मुळात ही अंधश्रद्धा आहे या संदर्भात जर कोणी बोलत असेल तर त्याच्या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे किंवा जो कायदा आहे त्यांनी कारवाईच केली पाहिजे माझा काल प्रश्न इतकाच होता की देवेंद्र फडणवीस सध्या वर्षा बंगल्यावरती का राहिला जात नाही याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंद्यांनी द्यावं किंवा स्वतः भाजपच्या प्रवक्त्याने द्यावं ना एकनाथ शिंदे अ देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत त्यांचं कुटुंब का घाबरताय हा एक साधा प्रश्न आहे त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत लिंबू आहेत अजून काय आहे नाही त्यांनी जायला पाहिजे मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला तो तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाही आहेत तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाही आहेत तुम्हाला कसली भीती वाटते काय तिकडे असं घडलंय तो तर काय याआधी घडवलंय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला ता था था तो तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीयेत तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाहीयेत तुम्हाला कसली भीती वाटते काय तिकडे असं घडलंय तो काय याआधी घडवलाय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान जु वरच्या हे सध्या ज्यात सन्नाटा आहे कोणी राहत नाही आहे ही प्रतिष्ठा आहे वर्षाची ही गेलेली आहे का गेली मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून पण हे प्रथमच मी पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्यामध्ये आमच्या अमृता बहिणीला जावं असं वाटत नाही हा का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे माझ्याकडे माहिती आहे मा म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्यानं उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे नाही पण ठाकरे ठाकरे सुद्धा मुख्यमंत्री झाले तेव्हाही वर्षा प्रवेशासाठी त्यांनी बराच काळ घेतला होता नाही नाही बघा जेव्हा नवीन मुख्यमंत्री ते जातो तेव्हा त्याच्या आधी थोडी रंगरंगोटी करावी लागते आपण धार्मिक लोक आहोत एखादी लहानशी पूजा आपण करतो सत्यनारायण करतो वास्तुशांती करतो त्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच आता सह्याद्री अतिथीगृह आहे ते पूर्वी हाय माउंट म्हणून होतं आणि ते मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान होतं तेव्हाच्या तेही नंतर आपण पाडलं आणि त्याचं परत नव्यानं आपण काही काम सुरू केलं देशभरातले अनेक पंडित महाराज पुजारी ह्यांना आणून त्या जागेची आपण शांती केली होती आणि ती इमारत उभी राहिली एक आणखी प्रश्न होता की देशमुख कुटुंबियांनी काल भगवान गडावर महंतांची भेट घेतली आहे त्यानंतर आता महंतांनी नवी भूमिका घेत देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्या तर मला त्यात पडायचं नाही पण न्यायालयाने ना आणि कायद्याच्या बाबतीत ज्यांना आदर आहे त्या सगळ्यांचा पोलीस न्यायालय आणि कायद्यावरती विश्वास ठेवून काम व्हावं असं माझी भूमिका आहे काल तुम्ही मध्ये म्हणला अजित पवारचं धोरण सांगितलं अजित पवार हा जनता म्हणतात अमित त्यांनी ओळखलेल्या आहेत आणि म्हणून ते जवळ जातात एकनाथ शिंदेपेक्षा जवळ जातात भाजपच्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांचं काय म्हणणं आहे की कॅबिनेटमध्ये सगळ्यात रिजनेबल मंत्री सहकारी कोण असेल तर ते अजित पवार घेऊन अजित पवार हे अभ्यासू होते असं उद्धवजींचं म्हणणं आहे अजित पवार हे भरोशाचे सहकारी होते अजित पवार हे अनेक काम सहज मार्गी लावत होते कॅबिनेटच्या माध्यमातून हे त्यांचं म्हणणं आहे आणि एखाद्याला आपल्या मर्यादा कळल्या रिंगण कळलं रेषा कळली की तो यशस्वी होतो आणि शांतपणे काम करू शकतो अजित पवार यांना सध्या मुख्यमंत्री व्हायचं नाही असं मला दिसतंय अजित पवार यांनी आपल्यावरचं जे कारवाईचं बालंट आहे ते दूर करून घेतलं पक्षांतर करून आणि अजित पवारांनी आपली एक हजार कोटीची संपत्ती आहे ईडीच्या ताब्यातली किंवा इन्कम टॅक्सच्या ताब्यातली ती सोडवून घेतली माणसाला यापेक्षा आणखीन काय हवं असतं राजकारणामुळे पण एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असतानाही मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असतानाही त्यांना मुख्यमंत्री व्हायचा आहे हा दोन नेत्यांमधला फरक आहे बोलेंद्र काला जागव बात ऐसे महाराष्ट्र एक ऐसा राज्य है जो हमेशा अंधश्रद्धा के खिलाफ लड़ते आया है सोशल प्रोग्रेस के बारे में सामाजिक सुधारणा के बारे में महाराष्ट्र ने हमेशा एक कदम सबसे आगे रखा है यहाँ अंधश्रद्धा नहीं चलती वी आर प्रोग्रेसिव पीपल लेकिन अचानक से राजनीति में ही अंधश्रद्धा आ गई है जब से इतना शिंदे मुख्यमंत्री बने तब से वो क्या गुवाहाटी में कामाख्या में गए उसको काटा उसको काटा उसका खून दिया फिर मुख्यमंत्री बने ये बातें महाराष्ट्र की राजनीति में तब से चलने लगी है और बात रही वर्षा बंगले की हमारे मुख्यमंत्री का अधिकृत निवास स्थान है प्रतिष्ठा है कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री का निवास स्थान है हर कोई राजनीतिक व्यक्ति जो कभी मंत्री होता है केंद्रीय मंत्री होता है उसके खाश होती है कभी ना कभी मैं मुख्यमंत्री का जो निवास स्थान है वर्षा उसमें अधिकृत तौर से रहने जाऊँगा लेकिन मैं ये पहली बार देख रहा हूँ आज के मुख्यमंत्री वहां जाने से डरते हैं उन्हें बहुत डर लगता है अब वो डर के पीछे क्या कारण है उसके बारे में केंद्रीय गृह मंत्रालय ने कोई संशोधन करने की जरूरत है वो क्यों डरते हैं जाने से ही डरते हैं अंदर कुछ लोग कब ऐसी क्या बात अंदर छुपी है क्या रहस्य है एक फिल्म आई दो गज जमीन के नीचे अब दो गज जमीन के नीचे क्या क्या गाड़ा है वो देखना पड़ेगा वो रहस्य है राम गोपाल वर्मा ने वहां भी जाना चाहिए और एक फिल्म बनानी चाहिए कि वर्षा बंगला का रहस्य क्या है मुख्यमंत्री पद है तो वहां जाकर आपको उस बंगले में रहना पड़ेगा तो मैं सुन रहा हूं कि देवेंद्र जी जाना नहीं चाहते अगर नहीं जाना चाहते तो वर्षा बंगला तोड़कर नया बंगला बनाना चाहते हैं जमीन के नीचे क्या है वो देखना चाहते हैं ये सब बातें अब चर्चा में है हम भी सुनते हैं और क्या कर सकते हैं लेकिन महाराष्ट्र में ये कभी ऐसा नहीं था। भेन भेन भी भी हुआ था रमेश आज लोकसभा में द्वारा बिल जो है वो पेश किया जाएगा लेकिन विपक्ष का कहना है कि कुछ कन्नों को जो है हटा दिया गया है अभी पता चलेगा अभी पता चलेगा क्या हटाया है क्या जोड़ा है सरकार क्या कहना चाहिए इस बारे में हम जरूर चर्चा करेंगे एक साथ बैठकर प्रधानमंत्री का कहना है कि कांग्रेस के समय में जिस तरह बजट आया था या फिर अगर उस समय लाख होते तो वो पूरा पैसा टैक्स में चला जाता तो वो जेब भरने का काम बात ऐसी है नोटबंदी में आपने क्या किया दस साल में आपने जो जो बातें की है वो तो क्या है आप एक बार अपना रिवाइंड कर लीजिए कांग्रेस या हम सब लोग साठ साल से सत्ता में रहे ज्यादा जनता की कोई हमारे खिलाफ कंप्लेट नहीं थी अच्छे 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 बढ़िया बजट हमने दिए हैं मैं नाम दे सकता हूँ ऐसे अर्थ मंत्री के वित्त मंत्रियों को जिसने बेस्ट बजट दिया है इस देश को जनता दल के जनता पार्टी की सरकार में भी मधु दंडवती जी थे उसने भी अच्छा बजट दिया था तो आप खाली होकर अपना वो घोल मत बजाइए जाइए कुंभ में जाकर स्नान करिए कल चुनाव है ना दिल्ली का तो आपको टीवी पे देखना है लोगों को जाइए कुंभ में स्नान करते रहिए दिन भर तो यही है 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 कि कल दिल्ली के चुनाव है। दिल्ली के के चुनाव चुनाव आपको तो क्या प्रेडिक्शन लगता है मैं नाम दे सकता हूँ ऐसे अर्थ मंत्री के, के, जिसने बेस्ट बजट दिया है इस देश को जनता दल के जनता पार्टी की सरकार में भी मधु दंडवती जी थे इसने भी अच्छा बजट दिया था तो आप खाली होकर अपना वो ढोल मत बजाइए जाइए कुंभ में जाकर स्नान करिए कल चुनाव है ना दिल्ली का तो आपको टीवी पे देखना है लोगों को जाइए कुंभ में स्नान करते रहिए दिन भर सब यही है कि कल दिल्ली के चुनाव है दिल्ली के चुनाव है आपको तो क्या प्रेडिक्शन लगता है आम आदमी की सरकार फिर से बन रही है या जनता कांग्रेस या बीजेपी को समर्थन दे रही मोदी जी को लगता है पांच तारीख को वो कुंभ में जाकर पूरा दिन डुबकी लगा रहे क्योंकि वो तो डुबकी लगाते हुए दिल्ली की जनता ने देखे और उस आधार पर उनको वोट मिलना चाहिए कि मोदी जी डुबकी लगा रहे हैं मोदी जी कुंभ में जाकर स्नान कर रहे हैं यह उनका सबसे बड़ा काम है कि मैं स्नान कर रहा हूं और कुछ नहीं लोग ये देखकर अगर वोट करते हैं तो इस देश का लोकतंत्र खतरे में है इस देश के एक विचारधारा है वो खतरे में है मुझे लगता है काम की बात करें काम के आधार की बात करें तो अरविंद केजरीवाल जी और उनके पार्टी ने 10 साल में अच्छा काम किया है और काम के आधार पर आपको वोट मिलने चाहिए और सत्ता पर आने चाहिए अगर डुबकी के आधार पर मोदी जी डुबकी मारेंगे और वोट देना चाहते हैं तो लोगों की मंशा है लेकिन काम के आधार पर केजरीवाल जी को वोट मिलने चाहिए केंद्रीय मंत्री है सुरेश गोपी उन्होंने कहा है कि मिनिस्ट्री ऑफ ट्राइवल अफेयर जो है वहां पर किसी स्वर्ण जाति के आदमी को मिनिस्टर बनाना चाहिए भाई गोपी जी का बयान पढ़ा है गोपी जी का बयान मैंने पढ़ा है चाहे अल्पसंख्यक का मंत्रालय हो चाहे ट्राइबल मंत्रालय हो हम सब चाहते हैं कि अल्पसंख्यक के लोगों का जो है विकास हो ट्राइबल लोगों का विकास हो इसीलिए ये सच है मैं स्वर्ण क्या बोलता है उच्च जाति के लोगों की बात नहीं करूँगा उसके बाहर से भी कोई आकर काम करना चाहता है तो उनको उनको मौका मिलना चाहिए सरकार है सरकार में कोई भी आकर काम करना वो जाति के आधार पर किसी को मंत्रालय देना दलितों का विकास करना है तो क्या दलित ही चाहिए हम भी कर सकते हैं हमारी भी एक सोच है डॉक्टर अंबेडकर साहब जरूर दलित थे लेकिन उनकी सोच पूरे देश की थी सभी जातियों के और धर्मों के लिए थी ये भी देखना चाहिए चलिए प्रश्न है कि आता परंपरा महाराष्ट्र के मुख्यमंत्री राज्यातल्या खासदारांशी चर्चा करत बैठक घेत पण यंदा ही बैठक झालेली नाहीये महाराष्ट्रातले खासदार आणि मुख्यमंत्री यांच्यातला काही संवाद कमी झाला आहे का तुम्हाला कारण काय संवाद नक्कीच कमी झाल्याचं कारण असं आहे की लोकसभेला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक विरोधी पक्षाचे खासदार निवडून आल्यामुळे बहुतेक विरोधी पक्षाच्या खासदारांशी संवाद साधणं मुख्यमंत्र्यांना ठीक वाटत नसावं पण हे चुकीच आहे ते आपल्या राज्याचे प्रतिनिधी आहेत दिल्लीत काम करत आहेत आपले प्रश्न मानत आहेत त्यांच्याशी संवाद साधून महाराष्ट्राच्या प्रश्नाविषयी त्यांना अवगत करणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे अनेकदा या बैठका सह्याद्रीवर झाल्यात अपवाद वगळता वर्षा बंगल्यावर झालेल्या त्या बैठकावर त्या कॉन्फरन्स रूममध्ये किंवा आता काय कारण आहे मला माहित नाही पण विरोधी पक्षाचे खासदार एकतीस आहेत आणि भाजप किंवा अन्य पक्षाचे कमी आहेत तो त्यांच्या न्यूनगंड मनात आहे का आम्ही विरोधी पक्षाच्या खासदारांना का भेटावं हे लोकशाही संकेताला धरून नाही